Hello guys, welcome to my new vlog. सकाळ सकाळी आलो दूध टाकून, शिपणं चालू आहे. एवढं राहिलं एक. काल दिवसभर शिपलं, मी शिपणीकडे नव्हतो. तर <clears throat> एवढं मारायचं, मग बाकीचं पंपानं मारायचं आहे. काल 5 टाके मारले ट्रॅक्टरचे, आज काही मारायचे. तर चला, 4-5 जण आहे आज आम्ही, बघूया. काही माग आहेत, काही समोर गेलेत. चला तर, हे दिसतात का समोर? हे का 3-4 जण. कशी आहे सोयाबीन आपली? बडी आहे की नाही? लोक म्हणते सोयाबीन चांगल्या नाही, हे नाही ते नाही. हां, तूर थोडी पिवळी झाली, सोयाबीन फर्स्ट क्लास आहे. पहा, फुलं बसले सगळे. हे लागल्या वाद्या, हे का वाद्या लागणं म्हणजे माहिती आहे काय? तर शेंगा चालू होणं बारीक बारीक. हे पाहिजे, याच्यावर आळी पडली ना, पानं खाल्ली याची. आता याच्यावर शिपून घेऊ. चला.
ए काय फवारा कर ना, फवारा कर ना मोठा, मोठा कर मोठा.
हा कमी करायचा
हा
बस.
या असं हा चालते चालते आता तसं.
पाहुणे खुश.
हा मोठा कर तसा, असं कसं करायचं मोठा. दोन दोन वर घे रे.
हे अर्धा ना पुढं दोन होतात. मामा इथं पुढे या बरोबर पाहुणे.
थांब ना, येऊ दे ना रे. मी आधी येतो मग.
माल याला मोठ्या शेंगा झाल्या, काही काही लय मोठ्याल्या झाल्या. इकडं काय फवारा चालू राहिला त्यो.
2 9 झाला ते खप खप 4 वेळी चालतात.
2 9 झाल्यावर ना ये रे, 3 9 झाला आणि एक एक वळ घ्यायला लागती. 2 9 झाला आणि 4 वळी घ्यायच्या. पहा ते किती प्रेशर त्याले.
माणसं कमी लागतात,
हो.
एक माणूस कमी लागतो. रघु असे दोन असले तर, दोन असले असे तर
हो मस्त जमतं.
दुसऱ्या बारी आता दोनच लावू आपण.
हो.
नाही, सणा सणा वाढायला पाहिजे फक्त बस.
हा, नळी जोरानं वडायची.
माग तरी तुला पाहिजेतच का नळी जोऱ्यात? पाहुणे वाडा ना.
वडा वडा, जरा जरा, गप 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 गप, नळी चालली.
चला झालं, चलो. तोंड पाय मग आपलं. माग काय माग वडा.
अरे बुवा, आरामाने घे फक्त आता, परत बंद घे.
अहो पुढं तर या मग होतात ना माग, आम्ही बी होतो ना. अशी नळी जमा करावं लागते पा. <laughs> वा मारा जा. चला झालं, आता बखारी जवळ शिपायच थोडं उरलं इथं. ए चाल राखू आमच्या संग. चला आता हे मारायचं मूंग आणि भुईमुंग तिकडं मारून आलो आपण. चला 10 एकराचा पट्टा आणणं झाला आता. चला तर शिपणं झाली वावरात. शिपणं झाले, पेट्रोल कमी पडलं, पेट्रोल आणून दिलं साखर रेट. आता आपल्याला घेऊन जायचं म्हशी चरायला. जिमेन ते उन्हातच आहे अजून, यायला सावलीत घ्यावं लागेल. चला तर काय आज जायचं भाऊ? हो हो हो, आत टाकतो. पहा म्हशी चरायला मस्त. असा भारी चिमण्या आणि घरटे गेले नाही तर आवाज यायला का पहा. या चिमण्या इथल्या हुशार राहते ना, त्याचे घरटे कोणी तोडू नये म्हणून खाली पाणी राहते बा. खाली पाणी तुंबलेलं आहे इथं सगळं, आणि त्याच्यावरती जे झाड तरंगलेलं आहे ते झाडावर ते घरटे करतात. एवढे आवाज करू राहिले ते, त्या आवाजात हे पहा पानकोंबडी, पानकोंबडी का बदक आहे पहा.
कमेंटमध्ये नक्की सांगा काय तर. हे इथं चरायले पाहते किती कल्ला करायले. गायरान आहे आमच्या गावचं. पहा किती ढोरं चरायले, जनावरं. एवढे जनावर चरायले ते इथं. यात रुई, हरणं, मोर, हे असे पाखरं नवीन नवीन. आता पाणी पाहिजे, पण आभाळ आले, भारी आलंय आभाळ. यायला पाहिजे म्हणे. वारं सुटलं, चाललं पळून सगळं आभाळ. कारण आता जमीन सुकली सगळी, पाणी मागू राहिली जमीन. एक दोन दिवसात येईलच. चला, आणले सगळे घरी. कुट्टी करायची बिट्टी. चला, कुट्टी आणून घेऊ. चलो कुट्टी. आता एवढी कुट्टी करतो, मग दाखवतो. जिम्या. एशी खाय. हे बाई, इथं बैल खायला लागले. घाल, ये घाल ना, ये नाही घाल शक्तीची.
येणी नाही, मी गुंडाळून होती. ती अशी लय वाढून ती शेपूट मारत होती, ती अशी अशी. शेपूटच बांधून ठेवणार होतो.
ये नाही, ये नाही.
हिला कसं काय एवढी मोठी कुठी टाकली आज?
एवढीच टाक लागते तिला, चक्कर ती म्हणलं ती.
अहो माय व, ते निळं डाले तर अर्धे टाकायला ना पहिले हिला.
तिची साफसफाई होऊ राहिली जरा, त्याच्यामुळंच तर खराब होऊ राहिली. सट खाय प्यायला देस तिला आता, गाभण आहे ना ती.
माय व, पोट कसं आहे तिचं?